पुणे विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजना विभाग, HV Desai महाविद्यालय आणि शिवाजी ट्रेल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय kille sanvardhan कार्यशाळेचं ayojan करण्यात आलं होतं. यावेळी सुप्रसिद्ध मराठी अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जिल्ह्यातल्या सर्व महाविद्यालयांचे विद्यार्थी प्रतिनिधी या कार्यशाळेत सहभागी झाले होते. डॉक्टर कोल्हे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. मराठवाड्यात शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचं आकर्षण आहे. गोव्यात त्यांना देव मानलं जातं, तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना शिवाजी महाराज आपला माणूस वाटतो. या सर्वांना आपलेसे वाटणारे सामायिक महाराज साकारणं गरजेचं होतं, असं डॉक्टर कोल्हे म्हणाले.
महाराजांची भूमिका साकारताना एक गोष्ट आधी लक्षात घ्यावी लागली की छत्रपती शिवाजी महाराज की जय आपण सगळे जरी म्हणत असलो तरी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये महाराजांकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगवेगळा आहे. पश्चिम महाराष्ट्रात तो आपला माणूस आहे, कोकणात तो आपला माणूस आहे, गोव्यामध्ये त्यांना देवत्व आहे, गोवा, बेळगाव, धारवाड या प्रांतात गेलात तर. तुम्ही मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये गेलात तर त्यांच्याविषयी एक प्रचंड आकर्षण आहे, त्यांना एक जादुई शक्ती, चमत्कार त्यांना मानलं जातं. उत्तर महाराष्ट्रात गेलं तर त्यांच्याविषयी प्रचंड उत्सुकता आहे, कुतूहल आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान तेच होतं की या सगळ्या वेगवेगळ्या भागातल्या, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या प्रांतातल्या लोकांना आपलेसे वाटणारे सामायिक महाराज उभं करणं हे खूप महत्त्वाचं होतं. आणि यामध्ये ज्या भूमिकेचं यश आहे ते नक्कीच माझं.
यावेळी विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा संघाच्या समन्वयक शाहिरा इनामदार, HV Desai महाविद्यालयाचे प्राचार्य KC Mohite, Prabhakar Gade, Kshirsagar आदी मान्यवर आणि विद्यार्थी उपस्थित होते.